श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हरतालिकाचे व्रत कोणी करावे, हरतालिकेच्या व्रताच्या वेळी काय करावे, काय करू नये, हे व्रत कसे करावे, या व्रताला आपण काय उपवासाला काय खाऊ शकतो, हे आपण मागील व्हिडिओमध्ये सर्व पाहिले की व्रताच्या वेळेस काय करावे, काय करू नये, हे सगळं आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिकेचे पूजनाचा मुहूर्त किती वाजता आहे, हे व्रत कसे करावे, हे व्रत करत असताना त्याची पूजा मांडणी कशी करावी आणि ह्या व्रताची वेळ किंवा ही कोणत्या वेळेत पूजा मांडावी हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम हे व्रत सर्व स्त्रिया करू शकतात. अगदी मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की ज्या सौभाग्यवती आहेत त्या महिला आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या नवऱ्यासाठी हे व्रत करू शकतात. ज्या कुमारिका आहेत त्या आपल्याला चांगला वर किंवा पती लाभावा यासाठी करू शकतात आणि विधवा महिला या आपल्याला पुढच्या जन्मी चांगले अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करू शकतात. ही पूजा आपण एक तर प्रदोष काळात करू शकतो किंवा दिलेल्या मुहूर्तावरती करू शकतो. म्हणजे मुहूर्त दिलेला असतो त्या 12च्या आधी आपण दुपारी 12च्या अगोदर आपण ही पूजा करू शकतो. बघा, सकाळी ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपण प्रदोष काळात करावी, कारण की ही पण शिवशंकरांचीच पूजा असते. त्यामुळे आपण ही पूजा आपण प्रदोष काळात केली तर खूप छान. नाही वेळ भेटला तुम्हाला तर तुम्ही ही सकाळी पूजा मुहूर्त सांगितला आहे त्याप्रमाणे करू शकता. आता आपण पाहणार आहोत मुहूर्त. या भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला म्हणजे 5 सप्टेंबरला दुपारी 5 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 6 सप्टेंबरला 3 वाजून 1 मिनिटांनी संपणार आहे. तर आपण ही पूजा सकाळी म्हणजे 6 सप्टेंबरला सकाळी ही पूजा 8:32पर्यंत या तिथीवर करू शकतो. म्हणजे 8:30पर्यंत आपण ही पूजा करू शकतो. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर आपण ही पूजा प्रदोष काळातही करू शकता. जर मुहूर्त नाही तुम्हाला जमलं मुहूर्ताच्या वेळेस की ही पूजा आपण सकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30पर्यंत आपल्याला नाही जमली तर आपण ही प्रदोष काळात केली तरी चालू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचं सुतक असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपवास करावा. हे व्रत फक्त तुम्ही मांडणी नाही करू शकत, ते कोणाकडूनही दुसऱ्याकडून करू शकता किंवा सुतक असेल किंवा घरात दुसरं कोणी असेल तर तुम्ही ही मांडणी करून घेऊ शकता. सुतक असेल तर ही मांडणी तुम्ही नाही करू शकत, फक्त उपवास करू शकता. या दिवशी आपल्याला हरतालिकेची कहाणी ऐकायची आहे, ती तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळून जाईल. तर ह्या दिवशी ही कहाणी ऐकणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की आपल्याला ही कहाणी यूट्यूबवर मिळून जाईल, आपण ती कहाणी ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे तर चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावरती रांगोळी काढायची आहे. पूजा करताना, कोणतीही पूजा करताना आपल्याला आधी दीपप्रज्वलन करायचं असतं. त्यामुळे कारण बघा, दीपप्रज्वलन करतो आपण कारण की दिव्याच्या किंवा अग्नीच्या साक्षीने केलेली पूजा किंवा सेवा ही देवांपर्यंत पोहोचली जाते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला अगोदर पूजेचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वाळू घेऊ शकता. बघा, आता वाळू आपण नदीला जाऊन घेऊ शकता किंवा आपण जर गेल्या वर्षीची तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती स्वच्छ धुवून घेऊ शकता आणि थोडीशी ओली करायची आहे ती वाळू. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती चौरंगावरती आपल्याला महादेवांची पिंड आणि सखी पार्वती करायच्या. जर तुमच्याकडे सखी पार्वती तुम्ही वाळूनी काढत असाल तर तुम्ही वाळूनी काढू शकता किंवा आजकाल बाजारात मूर्तीही भेटतात. त्या मूर्ती दोन मूर्ती, दोन सखी पार्वती म्हणजे एक पार्वती आणि एक सखी, त्या दोघींनाही घरी घेऊन यायचं आहे आणि त्यांचीही पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मग गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला सुपारी घेऊन गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला काढलेली जी वाळूची पिंड आहे त्याच्यावरती आपल्याला कापसाची माळ म्हणजेच वस्त्रमाळ आपल्याला लागणार आहे. महादेवांसाठी आपल्याला हळदी कुंकू लावलेली कापसाची माळ चालणार नाही, त्यामुळे आपल्याला पांढरी घ्यायची आहे. शिवलिंगावर अक्षदा ह्या पांढऱ्याच व्हायच्या आहेत. पांढरे फूल कोणतेही असेल तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला बेलपत्र, झाडाची पालवी, बघा झाडाची पालवी म्हणजे पानं, पत्री आपल्याला घ्यायची आहेत. प्रत्येक झाडाची 11 पत्री म्हणजे 11 पानं घ्यायची आहेत व ते एकत्र करून शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचे नाहीत. नाहीतर तुम्ही सर्व पत्री एकत्र करचाल आणि का नाही त्या शिवलिंगावर अर्पण करचाल, तसं करायचं नाही. आपल्याला एक एक पान आपल्याला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक पान अर्पण केल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत म्हणत ही पानं आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला शिवशंकरांना भस्म लावून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जर पांढरी फुलं कोणती उपलब्ध असतील तर ते आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहेत. आता बघा नैवेद्य, जर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि जर तुमचा उपवास असेल, जे उपवासाला तुम्ही खाणार असाल ते तुम्ही ते नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. काही ठिकाणी निर्जली उपवास केला जातो, काही ठिकाणी फलाहार घेऊन केला जातो, तर काही ठिकाणी पण या दिवशी शक्यतो तिखट आणि मीठ खाल्लं जात नाही. शिवांना भगर चालत नाही, म्हणून तिखट आणि मीठ आणि भगर वर्ज्य करा, कारण की तिखटाचा उपवास केल्यानंतर तो मोडला जातो. मीठ आणि तिखट, आणि जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तुम्ही तर ते बाजारातून काळं मीठ किंवा सेंधव मीठ आणून तुम्ही ते खाऊ शकता. भगर शिवांना चालत नाही, भगर वरीचा तांदूळ शिवांना चालत नाही, त्यामुळे ते पूर्णपणे वर्ज्य राहील. दुसरं म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा सकाळी केल्यानंतर अख्खा दिवस राहणार आहे ते दुसऱ्या दिवशीपर्यंत. बघा आपल्याला दुसऱ्या दिवशी गणपती आणायचे आहेत. गणपती आणेपर्यंत ही पूजा तशीच ठेवायची आहे आणि गणपती घरात आल्यानंतर ही पूजा आपल्याला उत्तर पूजा करून काढायची आहे. अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यानंतर वाळूच्या पिंडीची पूजा करावी, नंतर भस्म, अक्षदा, तांदूळ याने पूजा, सखी पार्वतीची ओटी भरायची आहे. बघा आपले जे सखी पार्वती आहे त्यांची आपल्याला जसं आपली ओटी भरली जाते, 5 कोणतेही खोबरं, खारी, तांदूळ, सुपारी, हळकुंड हे घेऊन सखी पार्वतीची आपल्याला ओटी भरायची आहे, कहाणी ऐकायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. गणपतीची किंवा शंकराची आपण आरती म्हणू शकता आणि त्याप्रमाणे आपल्याला हरतालिकेचीही आरती म्हणायची आहे. बघा दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा काढायची आहे, तर आपण गणपती आल्यानंतरच ही पूजा काढणार आहोत. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.